पहा, अगोदर आपण खूप सोप्या पद्धतीने मराठीतून इंग्रजी शिकणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. पहा, इथं इथं मी लिहिलेले I. I म्हणजे मी. मीला इंग्रजीमध्ये आय म्हणतात आणि एम एम म्हणजे आहे. हे सहाय्यकारी क्रियापद आहे. सहाय्यकारी क्रियापद याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. एम एम हे सहाय्यकारी क्रियापद आहे. हे क्रियापद फक्त आय साठी वापरतात, इतर कोणत्याही कर्त्यासाठी वापरत नाही, फक्त आय साठी. I am, मी आहे. पाहिलं, मी भिजलो आहे. या वाक्याचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. त्यासाठी काय करायचं, आपण या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊया. मी कर्ता आहे नंबर एक, नंबर दोन आणि नंबर तीन. कर्ता, क्रियापद आणि कर्म असं घ्यायचंय. आणि इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम कसा घ्यायचा? एक आणि इथं तीन क्रम आहेत. एक घ्यायचा आणि सगळ्यात शेवटचा क्रम घ्यायचा. सगळ्यात शेवटचा तीन आहे आणि राहिला नंबर दोन. एक, तीन, दोन याप्रमाणे शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. आता एक नंबरला काय घ्यायचंय? मी. मीला इंग्रजीमध्ये आय. तीन नंबरला आहे आहे. एम एम म्हणजे आहे. I am भिजलो. डब्ल्यू ई टी वेट म्हणजे भिजणे. भिजलोला I am weight म्हणायचं. इथं किती सोपं आहे बघा. I am wet, I am wet. मी परत आलो आहे. मीला आय, आहेला एम. क्रम असंच घालायचं. मीला आय, आहेला एम, परत आलो. बी ए सी के बॅक म्हणजे परत येणे. परत आलोला back. B A C K back. Back म्हणजे परत येणे. फुल स्टॉप आहे. I am back, I am wet, I am back. काय तर मी आनंदात आहे. मी घरी आहे. मीला आय, आहेला एम. प्रत्येक वाक्याला क्रम द्या, तुम्हाला सोपं होणार आहे. आहेला एम, आनंदात glad. I am glad. G L A D glad म्हणजे आनंद होणे. G L A D glad म्हणजे आनंद होणे. H O M E home म्हणजे घर. इथं बघा, I am glad, मी आनंदात आहे. मी घरी आहे. मीला आय, आहेला एम, घरीला होम.
I am home. I am home. I am glad. I am home. माझे पोट भरले आहे. माझेला I, आहेला एम, I am. पोट भरलेला full, F U double L full म्हणजे भरणे, पोट भरणे. I am full म्हणजे माझे पोट भरले आहे. I am full. मी विद्यार्थी आहे. मीला I, आहेला एम, विद्यार्थीला a student, S T U D E N T, student म्हणजे विद्यार्थी. अ स्टुडंट म्हणजे एक विद्यार्थी असा अर्थ होतो. I am a student, S T U D E N T. I am a student. मी वाट पाहीन, पाहीन. मी फोन करेन. वाक्य वाचल्यानंतर थोडं विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहेत. विचार करून तुम्ही मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करा. पाहायचं, पाहीन, करेन, जाईन, येईन हे साध्या भविष्य काळातील, दोन्ही साध्या भविष्यकाळातील होकारार्थी वाक्य आहेत. मग भविष्य काळामध्ये विल किंवा शल हे सहाय्यकारी क्रियापद म्हणजे हेल्पिंग व्हर्ब. साध्या भविष्य काळामध्ये म्हणजे भविष्यकाळ कोणताही असू दे, विल आणि शल ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. मी वाट पाहीन, I will म्हणा किंवा I shall म्हणा. I I will wait हे I विलचं संक्षिप्त रूप आहे. आय आणि अपॅस्ट्रॉफी डबल एल I विलचं संक्षिप्त रूप आहे. I will wait, W A I T wait म्हणजे वाट पाहणे. W A I T wait म्हणजे वाट पाहणे. I will wait. Me phone करेन. मीला I, I will, I will call, C A double L call म्हणजे फोन करणे, बोलावणे. I will call, I will wait, I will call. कोण बोलत आहे? तो बोलत आहे. कोण बोलत आहे हे वाक्य वर्तमान काळातील आहे, कारण या वाक्याच्या शेवटी काय सहाय्यकारी क्रियापद आहे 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 म्हणजे की वर्तमान काळ. दोन्ही वाक्य वर्तमान काळातील आहेत, पण कोण बोलत आहे हे वाक्य चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक, कारण या वाक्यामध्ये कोण हा शब्द प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, वर्तमान काळ असेल, भूतकाळ असेल, भविष्यकाळ असेल, पण वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द असेल, प्रश्नार्थक वाक्य असेल तर इंग्रजी वाक्यात एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो.
कोणला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Who. W H O who म्हणजे कोण. प्रश्नार्थक शब्दानंतर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद म्हणजे आहे येणार आहे. Who is, I S is म्हणजे आहे. हे एकवचनी कर्त्यासाठी I S is सहाय्यकारी क्रियापद वापरतात. स्वतःसाठी म्हणजे I am, स्वतःसाठी एम आहे, एकवचनी कर्त्यासाठी इज आहे, अनेक वचनी कर्त्यासाठी आर. हे केव्हा वापरतात? चालू वर्तमान काळात, चालू वर्तमान काळात वापरतात. एम is R जर आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. आता बघा कोण आलेला आहे तर आहे आलेला आहे. बोलत त ल त त त नंतर जर आहे असेल चालू वर्तमान काळातील वाक्य, हे चालू काळातील वाक्य. आणि मूळ क्रियापद काय आहे? बोलणे. S P E A K speak म्हणजे बोलणे, हे मूळ क्रियापद झालं. पण हे चालू काळातील असल्यामुळं मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. Who is speaking प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, मूळ क्रियापदाला I N G Pratyaya. Who is speaking तो बोलत आहे किंवा ती बोलत आहे. तोला ही, हे चालू वर्तमान काळातीलच आहे. कर्ता सहाय्यकारी क्रियापद आहेला इज घ्यायचा आहे, कारण एकवचनी कर्ता आहे. He is येणार आहे. He is speaking, S P E A K speak हे मूळ क्रियापद आहे, याला I N G प्रत्यय लागणार आहे, कारण हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे, म्हणजे चालू काळातील आहे. He is speaking. Who is speaking? He is speaking. She is speaking. बघा या वाक्यामध्ये क्रियापद एक नंबरला घ्यायचे. क्रियापद कुठं असतो, कोठे असतो तर वाक्याच्या शेवटी, म्हणजे वाक्य पूर्ण होण्यासाठी क्रियापदाची गरज असते. क्रियापद असल्यावरच आपल्याला वाक्याचा अर्थ समजतो. म्हणजे या वाक्यामध्ये दे हे क्रियापद आहे, नाही आणि बघ हे एक नंबरला घ्यायचे. मला दे, देला give, G I V give म्हणजे देणे, मला ला मी, गिव्ह मी म्हणजे मला दे. वाईट नाही, नाहीला not, N O T not, वाईटला bad, B A D bad म्हणजे वाईट, not bad. माझ्याकडे बघ, बघला look, L double O K look म्हणजे पाहणे, बघणे. आणि माझ्याकडे, माझ्याला कडे हे जोडून आलेलं शब्द आहे, क्रियापदानंतर जोडून आलेला शब्द. कडेला ॲट, ए टी ॲट म्हणजे कडे. लुक ॲट मी, माझ्याला मी. Give me, give me, not bad. Look at me, look at me.
बघा, आज मजा करा. मजा करा, मजा करायला enjoy, E N J O Y, enjoy म्हणजे मजा करणे. एन्जॉय, आजला today, enjoy today, enjoy today म्हणजे आज मजा करा. दरवाजा उघड, उघडला open, open the door, D W R door म्हणजे दरवाजा. Open, open the door. दरवाजा बंद कर, बंद करला close, C L O S E close म्हणजे बंद करणे. Close the door, open the door, close the door. Enjoy today. मोठ्याने बोला, बोलाला speak, S P E A K, speak म्हणजे बोलणे. बोलाला स्पीक, मोठ्याने loudly, L O U D L Y, loudly म्हणजे जोराने, मोठ्याने. Speak loudly. हळू चाल, चालला walk, W A L K walk म्हणजे चालणे. चालला वॉक, हळूला slowly, S L O W L Y, slowly म्हणजे सावकाश. Speak loudly, walk slowly. मला खात्री आहे, मलाला आय, आहेला एम, खात्रीला sure, S U R E sure म्हणजे खात्री असणे. इथं खात्रीला शुअर येणार आहे. S U R E sure म्हणजे खात्री असणे. I am sure, मला खात्री आहे. मी तयार आहे, मीला आय, आहेला एम, तयारला ready, R E A D Y ready म्हणजे तयार असणे. I am ready. वाक्य पहा, मी आळशी आहे. I am lazy, L A Z Y lazy म्हणजे आळशी. I am म्हणजे मी आहे. I am lazy. मी वेडा आहे. I am mad, M A D mad म्हणजे वेडा. I am mad. मी ठीक आहे. I am okay, I am okay. मी तयार आहे. I am ready, I am ready. मी खुश आहे. I am happy, I am happy. मी स्वार्थी आहे. I am selfish, I am selfish. माझं बरोबर आहे. I am right, I am right. माझं चूक आहे. I am wrong, I am wrong. मी मूर्ख आहे. I am stupid, I am stupid. मला उशीर झाला आहे. I am late, I am late.
मी शिक्षक आहे. I am a teacher. I am a teacher. मी शेतकरी आहे. I am a farmer. I am a farmer. I am a teacher. I am a farmer. I am a student. बघा, तू काय करतोस? तू काय म्हणतोस? तू काय करतो? तू काय म्हणतो? ही वाक्य साध्या वर्तमान काळातील आहेत. हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहेत, कारण या वाक्यामध्ये आपल्याला प्रश्नार्थक शब्द दिसत आहे, म्हणजे हे प्रश्नार्थक वाक्य आहेत आणि साध्या वर्तमान काळातील आहेत. कशावरून? तू काय म्हणतोस? तू काय म्हणतो? क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो असेल तर साधा वर्तमान काळ. म्हणतो किंवा म्हणतोस. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज he सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. साध्या वर्तमान काळामध्ये लक्षात घ्या, साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी. आणि हे प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणजे इथं डू किंवा डज येणार आहे. डू हे अनेकवचनी कर्त्यासाठी आणि डज हे एकवचनी कर्त्यासाठी. तू काय करतोस? प्रश्नार्थक शब्द एक नंबरला W H A T what. इथं डू हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे, कारण तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. What do प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता. कर्ता कोण आहे? तू. तुला you. What do you do? D O do म्हणजे करणे, क्रियापदाचे पहिले रूप आहे. डीओ do म्हणजे करणे. What do you do? तू काय करतो? तू काय म्हणतोस? प्रश्नार्थक शब्द what, W H A T what, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. इथं डू येणार आहे कारण तू आहे, तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. What do you, Y O U you म्हणजे तू. प्रश्नार्थक शब्द पाठ करा तुम्ही. प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता. What do you, what do you म्हणतोसला से, एस ए वाय से म्हणजे म्हणणे, हे क्रियापदाचे पहिलेच रूप आहे. What do you say? तू काय शिकतोस? तू काय विकतोस? तू काय खेळतोस? तुला काय वाटतं? तुला काय आवडतं? तुला काय माहित आहे? ही सर्व वाक्ये साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहेत. म्हणून या वाक्यामध्ये डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. डू हे यू या कर्त्यासाठी आलेलं आहे.
आता प्रश्नार्थक शब्द काय आहे? काय. कायला वाट आलेला आहे, एक नंबरला आहे बघा. प्रश्नार्थक वाक्यात प्रश्नार्थक शब्द एक नंबरला असतो. काय म्हणजे वाट. तू काय शिकवतोस? What do you teach? What do you teach? What do you teach? तू काय विकतोस? What do you sell? S E W sell म्हणजे विकणे. What do you sell? तू काय खेळतोस? What do you play? What do you play? तुला काय वाटतं? What do you think? T H I N K think म्हणजे वाटणे, विचार करणे. What do you think? तुला काय आवडतं? What do you like? What do you like? तुला काय माहित आहे? What do you know? K N O W know म्हणजे माहित असणे. What do you know?